पुनर्मागणी आणि सुशोभी केल्या ह्या ऐतिहासिक पेड्याच्या उद्घाटन सोहळ्यात आज आमच्या मध्ये आमचे लाडके आमदार आणि या, हो। या राज्याचे क्रीडा मंत्री सर रमेश तवडकर दुसरी पोट पोरसुल्या पवलेले असतात पोट इनॉग्रेशन पोरसुल्या पवले अस पहिली या विहिरीचे इनॉग्रेशन असा गणपती विसर्जनाचे तव एक मोठी अभिमानाची गोष्ट पोरतुलकरां त्याचबरोबर ह्या काणकोण पालिकेच्या नगराध्यक्षा सौभाग्यती सारा शंभा नाईक देसाई उपस्थित असतात काणकोण पालिकेचे आदले नगराध्यक्ष आणि चावडी प्रभागाचे नगरसेवक श्री रमाकांत नाईक गावकर आमचे स्थानिक नगरसेवक श्री नार्सिओ फेनांडीस त्याचबरोबर आदले नगराध्यक्ष श्री महादेव देसाई आमची नगरसेविका अमिताभ मगी त्याचबरोबर आमचे किंदळे बोडकुले पाटणेचे आमचे प्रतिनिधी श्री रणजीत देसाई चंद्रकांत आंडाव बूथ अध्यक्ष श्री रमेश भाऊ त्याचबरोबर अमर भाऊ शासकीय अधिकारी आमचे चंद्रास देसाय मुख्यमंत्री पदक विजेते श्री रवी देसाई त्याचबरोबर आमचे तुळशीदास देसाई पत्रकार बंधू संजय कुमार कोमारपंत त्याबरोबर बबेश बोरकर मादेव माझी नगराध्यक्ष महादेव देसाईकडे मागतात मात येवचे आणि इतर सगळे आमचे ग्रामस्थ या प्रभागातले या कुणसल्या वाटारातले या पुणसल्या गावचे हा त्यांचे काणकोण नगर नगरपालिके तर्फे हार्दिक स्वागत करता आणि फुडल्या वेळात हा विनंती करता आमचे ज्येष्ठ नागरीक श्री चंद्रकांत बंबो देसाई हाणे फुलं देऊन आजचे आमचे प्रमुख पाहुणे रमेश सर हांचे स्वागत करचे बरोबर त्याच बरोबर हा मागता नार्सिओ कडेन सगळ्यां टाळे मारच प्रेम अमर भाऊ पण सराले या आमच्या गावच्या लोकांचे असा जे सगळे सगळे एक मोठे अभिमानाची गोष्ट असा खूप मोठा पावस असताना सुद्धा आम्ही जवळ जवळ टाईम साडे नवा दिवा वर आम्ही रावले सगळ्या कडे हा पावसा लागून सरक मस्त जरा दिलगिरी व्यक्त करता आणि आमच्या ह्या ह्या पेड्याच्या उक्तवण सुवाळ्यात आज आमच्या मध्ये आसात गोय राज्याचे कला आणि सांस्कृतिक मंत्री डॉक्टर रमेश तवडकर सर तुमच्या हा पणसुऱ्या वाढारात स्वागत करता तसेच आमच्या बरोबर असा आमच्या नगराध्यक्षा बाय सारा शंभा देसाई हांचे हा स्वागत करता आमचे प्रतिनिधी जितू देसाय तसेच गावडे वार्डाचे नगरसेवक माता नाईक गावकर शिल्वेचे नगरसेविका अमिताभ पगी आमचे आदले नगराध्यक्ष बाब महादेव देसाई आणि जे जो ऑफिसर हॉर्टिकल्चरचे जो एम बी चंद्रास देसाई माझी निवृत्ती आमचे रवी देसाई अमर सर जाणते बुजुर्ग सगळे अण्णा तसेच बाकीचे सगळे माझ्या कुणसल्या त्या ग्रामस्थ सगळ्याचे हा स्वागत करता आणि आज मक मातो अभिमान जाता कारण दोन वर्ष पहिले आम्ही एक बांगेचे उक्तवण केले असंच पाऊस पडतो आणि आज हेही एक सोशल काम आम्ही नगरपालिके मार्फत केला ह्या पेड्याचा इतिहास खूप मोठा असा तो सध्या सांगा शकना हे दोन इतिहास असा आणि हा सरांचे अभिनंदन करता कारण आता पुणसुल्या खाली डॅव्हलपमेंटा सरां मातस सुद्धा हात आपुर्तो घेत ना कारण जवळजवळ दहा कोटी वयर कामं पुणसुल्या ज्ञाली असतात साधारण आम्हाला वर रस्तो दोन कोटी एकोणीस लाख तावडी टू राजबाग पुणसुले टू किनले एक कोटी दहा लाख ही काम दोन्ही झाली त्याच्या नंतर नव डेव्हलपमेंट म्हणजे आम्हाला आता आमच्या स्मशानभूमीचा रोड पस्तीस लाख रुपये टेंडर जाऊन फक्त इश्यू इशू उरला डिसेंबर महिन्यात आम्ही स्मशानभूमीचा रस्तो करतले नंतर आता हंगच्या पर्यंत एक कोटी दहा लाख वर्क इश्यू झाला डिसेंबर पंचवीस तारीख म्हणजे काम कम्प्लीट जाते तसेच मोठे काम म्हणजे आमकां मामलेदार ऑफिस टू मुशिवळी दोन कोटी ण्वद लाख दोन्ही साईडच्यान बांधून काढून डिसिल्डिंग करून दोन्ही साईडच्यान काँक्रिटन बांधून काढून दोन कोटी ण्वद लाख वयल्यान परत मशीवळी कडेन परत सेवेंटी नायन लेख हो आमकां मोठ्यात मोठे आमचा डॅव्हलपमेंट झाला तसेच एग्री इलेक्ट्रिसिटी सांगपा जाल्यार सांगता कडेन पणसुल्या ट्रान्सफॉर्मर आसलो दोनशे केविचं तो ट्रान्सफॉर्मर आमी सध्या वयर तो हो इतलोच पार्ट लोड दिवन तो ट्रान्सफॉर्मर फ्री केला आम्ही तारीक ट्रान्सफॉर्मर बसून मारंगणात जी तारेवली कनेक्शन असली ती तारे तारे त्याच्यावरून आता ही समजा सकलवाडा आणि अण्णा तुमगे सगळी घरात त्या बाजून त्या ट्रान्सफॉर्मरचे दिला म्हणजे आता इलेक्ट्रिसिटीचा एक दोन ट्रान्सफॉर्मर आणि दुसरं ट्रान्सफॉर्मर म्हणजे शिंगाच्या एक ट्रान्सफॉर्मर आमचा सगळं वाडा पहिले तो टू हंड्रेड केवीचं अपग्रेड करून आम्ही फोर हंड्रेड केवी केला म्हणजे जवळ जवळ चारशे दोनशे आणि दोनशे म्हणजे आठशे लोड असाचेकडे येदोच गाव परत पण सारखं बसपा लोड आमचेकडे असा त्याचबरोबर अंडरग्राउंड तो हे झालं असं सर आणि पाईपलाईन वॉटर सप्लायची पाईपलाईन ही एकोणीस कोटी सर आधी आदली आमदार असताना जी आणि तिची सगळी कनेक्शनं आम्ही वगळी मारून हिंगाळ्यात जो मोठा प्रॉब्लम जातो तोही सॉल्व ज्ञाला असा दुसरी गजा सरानका सरानका एम पीड आपल्या आपले एम एल ए त्या त्याचे नादीन बाबा त्यांचे कपेल आता त्या कपेलाकडे थं तो तो वडलं डॅव्हलपमेंट नसतं तर डॅव्हलपमेंट करण्याप आपले फंडातल्या पस्तीस लाख रुपया म्हणजे थं कंपउंड वॉल्स डेज ड्रेसिंग रूम टॉयलेट आणि पेवर कोपेला शेड हा इतकं प्रोसेस जवळजवळ बारा कोटी बारा कोटी लागी व आता डॅवलपमेंट पोरसुला ज्ल् असा आणि आम्हाला सगळ्या संलग्नशे आमचे किल्ले निराकार देवालय जे आमच्या फाटणे पुणसुले आणि किल्ल्या लागतात ते बी सर तुमच्या फंडातल्या एम एल ए फंडातल्या तीस लाख रुपया ऑलमोस्ट टेंडर जल्ले असा आणि अण्णा सुरे खूप फाटी लागून लागून अण्णा तो मशनरी वय वच स्मशानभूमीचं रस्तो अर्जंट मस्त करूया म्हणतात म्हणजे पर्यंत अण्णा तो काम चालू जातले आणि ह्या वेळेला तुम्ही सगळे उपस्थित राहले आणि सगळ्याचं हा स्वागत करता देव बरे करून जाण असता सरां गेल्या वर्षात त्या दोन वर्ष पहिली थिंग इनोग्रेशन केले बांईचे गणपती बाबा एक लोकांक मोठा प्रॉब्लेम जातालो तेन्सिलर नातिको आणि विश्वालान त्या पुढाकार घेत त्या बाईचे काम केलें, किद्यात गणपती बुडोप एक सारखे मेळचे आज असं तुम्ही पळत आहे सगळेकडे गणपती वैन सकल आज त्या बाई दवून गणपती पोहोचला मेळात हे एक मोठे काम केले आम्ही आणि दुसरे हे पेडाचे या पेडार दिसतं मला हिंगाला खरं एटी ना नंटी पर्सेंट भरगे पेडार बसते लोक हे धरले ते सगळे आम्ही किती वताना बसून या पेडार बसूनच वयताले आमचे जाटेले आणि किती सकाडी मारपास या पेडार हे एक पण सांगून हे ॲड्रेस हिंगाचा गोंपण पेडार हे पेड हाय धरले तरी हे जाऊ द्या पेडाची परिस्थिती पहिला यान गेले म्हणून पेडायला फक्ती बसू मेळणे म्हणून जे विशालान फुडाकार घेऊन आणि तसे नारतिकोन फुडाकार घेऊन या पेडाचे काम कोण्याक के काम केले असा आणि आता त्या साधी मातळी त्या झाडा माती हे येला ते झाड लावचे असे मला दिसतं विशाल बाबा त्यांनी फुडाकार झाड लावचे आणि विशालान आता सरां काम केलं ती सांगले असे सरांची कामं केला सर म्हणतात काम आल्या आपल्या दाखव आपल्या टाईम म्हटल्या एक देड वर्सा भीत आपण सगळी कामं करून उडता म्हणून म्हणून आम्ही फक्त दाखव काम करू किंवा आमदारां स्वप्न ना तुमच्या काम असे आमक वार्ड कौन्सिलर जे निवडून दिलाय ते दाखवून दिल्या जात आहे आता विशाल तर जी सगळी कामं दाखवला त्या प्रमाणात ती सगळी सरां कामं केलाय आणि ती कामं आजल्या तुम्ही दाखवची सर ना के कामाडे तुम्ही जाणा असे श्रमधाम हे सरा सरांचे केलं लोकां घर बांधपचे आमदाराले काम हे डॅव्हलपमेंट पण आमदार हे शिवाय ही जी लोकांनी घरं जी पण बांधून ज्या मनशाक घर नाही त्या घरा मनशा घर बांधून दि एक आमदाराले मोठेपण आणि आमदारांनी सत्तर घर कंप्लीट केल्या आणि ह्याच्या पुढे आम्ही एकच बरोबर शंभर जणांचे इनोग्रेशन एकच दिसा करे सरां मना आ एक महिन्या सुमारे करतलो आणि सरां हे चालू दौरचे आणि आमचं अण्णा आता अण्णा दिसता या पेडार मग सगळ्यांच्या चढ जण अण्णा दिसता दिसताय पेडार बसली आणि आम्ही बसताले भगेपणा बसताले आणि आता पेडार बसपू आमी या पेडार केसक घेऊया केले पोटले लोकांनी ना पेड बांधून किती पुढे दवरप ना केसपास बसपटी मारपास जाय शिम्यात शिगम्या येतो शिगम्या बसप झाले आता आता आसा आहात नरकासुरा दिसता या पेडा फुड्यान नरासर करताय आणि हे विशाल बाबान जे आज काम केला भरपूर केले आज हे पुढे भरपूर काम कर आणि नार्सिको बाबू दोघांनी फुडाकार घेऊन हे काम केले आता आणि सरा उरल्यानं काम सांगितलं आमच्या किल्ल्यांक असल्या किल्ल्यांनी भरपूर काम केले आता दाखवा जे निराकार देवालया जे हॉल आता सरा धरूनच केले आता तो रोड हे बाती सरा धरूनच केले आहात सरान आमकां भरपूर सहकार्य केले आता आणि असे सर तू सहकार्य बरीत राहचे आणि म्युन्सिपाटीने बारीक भार कामां आसल्यार आम्ही करया कांयच प्रॉब्लेम ना कोणाले खेच्या वर्ग वाट दोन गोच्या आमकु ते लोक एक पर्शुनले पॅड म्हणून वळखताले तेज्या उद्घाटनाक आमची मध्ये आता काणकोणचे आमदार तसेच गोय विधानसभेचे कॅबिनेट मंत्री डॉक्टर रमेश तवडकर नगरसेविकाबाई सारा देसा नगराध्यक्षाबाई सारा देसाय नगरसेवक रमातांत नाईक गावकर नार्सिको फर्नांडीस आणि हमी झाले सगळे माझे ग्रामस्थ खूप बरं दिसता कारण हा पहिली म्हणजे सगळ्यांच्या चढात चव बरं करू म्हणता बाबा नार्सिको कारण ह्या वार्डाचं एक नगर नगरसेवक झाला आणि अशी नाव म्हणजे सगळे जाती धर्माचे लोक राहतात पण खास करून त्याने दखल घेतली जी आता आमच्या वक्यानं सांगला जी गणपती बुडोपचे जी की तू तेपान म्हणजे तशी झालं दिस मला आणि हे पॅड जे इतिहास असं आज रमाकांत नाईक सांगलें तशें तसे ह्या पोणसुल्या पहिली आम्ही लहान असताना लेट झाल्यांक बसपास मेना कित्याक उभं रावपा पडता इतली गर्दी हांगा बसताली आणि लोक हिंगा आज लोकां कडेन ए सी आसा टी वी ए सी आसा आता पण जेन्ना गरमेच्या टायमार लोक लो येसव घेताले आणि या पेडाचो वारो घेवन मन तृप्त करून रावताले आज नादिनान आणि विशाल बाबाच्या सहकार्यान ते जे पळय कार्य केला त्यांना मना काळजातल्या देव बरं कर म्हणत आणि एकच सांगता रमाकांत नाही गावकरांना सांगलं तसे पेडा पेडाची बेज ही बरी केली असा पण त्या झाडाची बी तितली बी हे घेऊची तशी हा सगळ्याकडे मागता आणि मला हा दोन मित्र उलोव महत्व जे आता खूपशा इम्पॉर्टंट झाले आता आणि हे जे परिस्थिती बिकट जाता जस जसे वेगवेगळे कामा निमित्तान बाहेर भीत पेडा, त्यांना या पेडाकडे दुर्लक्ष करता एक आमच्या कौन्सिलर नाजीन आणि विशाल बाब न्यू एक इनिशियेटीव गेली या घराकडे येऊन तुम्ही किती उलयताले बसताले नरकातून सुद्धा हिंगाच जाऊन करताले आणि आताच ऐकला तर ते तुम्ही हटावट हिंग चालू करता तसेच अशेच करून तुम्ही एक दूध जण काम करते एक दूध जण डवलपमेंट करते सर असा तुमची फाटल्या सरकडे हे झालं कसले डेव्हलपमेंट जायला सरा फाटल्यान लागले असा तुमची विक्षित काम करच ना अशा मुखार आमकां

ज्या पेडाचे तुमचा भाव जो असा नी एक वाटे आम्ही दहा जाणती जे म्हणतात म्हणजे दहा जणांचे किती जर चर्चा करून करपाचो सुटा करता तो पेडाचे किंवा अशा हजेर जाता आणि एक भाव जो असा तुम्ही असा म्हणून सगळे जण ते उपस्थित राहले त्यामुळे हा अशें म्हणा की दहा जणखी देव जे जाता त्यांना सगळ्या तरी खरीटेन तेवटेन जर बारीक असं जरी जातली हंगा या श्रद्धाभावांचे असं मोकळे जातात आणि गाव कसं चलावचं गावचं कसं विकास करतो हा एक सगळं जात त्यामुळे नागीनबा आणि विशाल बाबा ही दोघी जणांनी कौतुक हा करता ताणं सांगले की मला तुम्हाला खबरना केनावरच ना पण संपूर्ण मतदारसंघाचा डेव्हलपमेंट करत असताना हा कमी ना म्हणजे समजा एखादा एक दोन महिन्यात तीन महिन्यात जर हेवटेवटी डिले जातं जायतली जर खचीच फायल खंचेच काम असे सुढे माझे केंद्रात खूप आणि ते सुद्धा केंद्र सभापती असताना सभापती असताना दिवप पॉवर काय नसलो बरोबर आहे आपलं माहिती देऊ शकता मग फायनेन्शियल पॉवर मे नसला आज परत एकदा माहिती फायनेन्शियल पॉवर आले असा त्यामुळे मुलगी सुरू कामात तरी असे ती कशी दिवची ना कशा माझेकडे फायनेन्शियल पॉवर नसल्या कारण असं नाही कोणाच दुसऱ्या सांगू शकतो हाय तुम्ही डेट दि मंत्र्यां सांगू शकतो अशा करून आज मंत्री सुद्धा दुसरे मंत्री सुद्धा जे खात्यासून अपेक्षा करू शकत नाही अरे इव्हन टेकडे हां ते तरी सांभाळू शकता त्या त्यावेळेचे काम झाले आताही काम जातलं आणि आम्ही सुद्धा तुमचे काम होत त्यामुळे हा तुम्ही परत एक अल्कूक करता की अशाच गाव राहा तुम्ही हे सगळ्या प्रकारचे प्रश्न भेटूया आणि आज महिन्यात कुठले असा दोन वर्षा दीड वर्षा भीती असले जी साधन सुविधा म्हणजे आम्ही जे जे उदक लाईट बाकी इन्फ्रास्ट्रक्चर जे असा नाही ते दोन वर्षां पूर्ण झालं आणि त्यानंतर जे फुले असं नी मनशो कसं विकास झाला मनीस जो म्हणजे आम्ही शिकले बाकी सगळ्याने तिथे रोजी रोटी संदर्भात कशा करून तयार करून काम चालू असं म्हणजे कार्यकर्ता सक्षम म्हणत मतदार सक्षम म्हणतात त्या एक मिशन मोडाचे काम करे आणि तातून आमक एक समृद्ध तालुक्या म्हणजे सगळ्या बाबतीत शेतीच्या बाबतीत आता फावा सांगा आम्ही फुडल्या आम्ही फुले आम्ही सगळ्यांनी जे शेत आम्ही रोवण्याचे प्रयत्न करूया सगळे जिते शेत पडण असे एक प्लॅन करूया आता म्हणजे हे सगळे आम्ही म्हणजे साधारण सक्षम असे लोक असानी थोडे कंट्रिब्यूट करूया आज सरकारचे धोरण असा नी आम्ही काही पैसे घालवा पडणार पूर्ण मेकॅन जाता आम्ही उभं राहूया आणि जे थोडे लोक असे फिजिकली काम कर फिजिकली काम करतात सगळेजण लागूया आणि शेत समृद्ध करूया कोण शेतकार रोजना आम्ही रोया हा दिसत प्रयत्न रोया आणि ताजी एक मांडावळ करून गाव समृद्ध झाला शेती समृद्ध झाली मनीस समृद्ध जात ती ऑटोमॅटिक सगळे तालुका समृद्ध जातो आणि त्याचपर्यंत विचार आम्ही पडून दोघी ना हा सुधारण शेतात घेऊन आम्ही जर प्रमुख असलेलं तर चंद्रबाबत ताणी शेतात ठेवले असे आम्ही रमी साहेब असा ताणी करत करतात आम्ही जर अण्णा जणतो बुजुर्ग असा तो शेतात केवळ असा तिथे ताण वडले काम करपाची गरज ना पण अण्णा शतंत करतात मनुष्यान स्वतंत्र करता हा चंद्रबाब शा रवी साहेब विशाल उशाबाब शेत शेतात उरता आम्ही सगळे असे असे माहोल वातावरण केले असं असं करे म सगळे जण आम्ही ऑर्गेनिक शेती करूया मग या शेतात आणि बरं कोणी सारे म्हणप गरज नाही गोष्टी दुसरी वर्ष सारे पडले असतात ते फुडले आणि पाच वर्षाने काहीच करताना गरज नाही शेत रो बात बात बर बरं ग्रामीण असे आणि त्यामुळे एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीन जे असं तालुक्यात कसं समजत जातो विकासाच्या बाबतीत नी अशे शेतीच्या बाबतीत असा मनशाची बाबतीत त्यामुळे हा तुम्ही केले असा म्हणजे खरं म्हणजे कौतुक करत तिथले थोडे जे पूर्ण गाव एक टाकलेला गावात मारे किलबीश असा असं मला दिसते ना एक्झांपल दिवस खेळ गावांची एक्झांपल मग डेफिनेटली कसे एक संघ लोक राहू शकता जाऊ शकता असा ने अशेच एकसंग राहत असानी पहिलीकडच्या सरकाराकडच्या जेवस्ती करून घेऊन जे असा नी ती ती म्हणजे असा नी एखादा बरोबर शिकला असं त्याचा नेहमी आणि काही उरुना ते करण्या प्लॅनिंग आम्ही सगळेजण बसून करूया आणि तोही विषय सुद्धा तर की खऱ्याचा गाव म्हणजे गावातला खंच मनीस दुःखी ना पीडित ना असं असं जाती त्यांना गाव सुखी म्हणता येतात आणि सुखी करण्याचा प्रयत्न करूया आणि आम्ही तो प्रारंभ पोलिसांत नाही करूया पुरे हे परत एकदा बसूयाची भांडवळ कसे करूया दर एक मनीसी समाज कसं पाहू शकता एक एक्झाम्पल आम्ही सेट करुया हळूहळू आपल्या दुसऱ्या बुजाचे तिसऱ्या असे करत, करत। वेळ जरी लागलो आणि तो ध्यास घेऊन असं संपूर्ण मतदारसंघाचे सरकार करत आहे अशी अपेक्षित करता